इंडोनेशिया इथे झालेल्या एशियन व्हॉलीबॉल स्पर्धेत महाराष्ट्रातल्या सोहम मोरे याची निवड झाली होती. तब्बल तीस वर्षानंतर महाराष्ट्रातील खेळाडूला भारतीय व्हॉलीबॉल संघात स्थान मिळालं. बदलापूर इथं भरवण्यात आलेल्या राज्यस्तरीय स्पर्धेत सोहमनं उत्कृष्ट कामगिरी केली होती. त्यानंतर त्याचं सिलेक्शन भारताच्या टीममध्ये झालं होतं. इंडोनेशियात पार पडलेल्या स्पर्धेत सोहमने भारताकडून उत्कृष्ट कामगिरी केल्याने मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते त्याचा सन्मान करण्यात आला. बदलापूर इथे झालेल्या राज्यस्तरीय स्पर्धेनंतर थेट भारताकडून खेळण्याची संधी मिळाल्याने सोहमने माजी नगरसेवक आणि ठाणे जिल्हा व्हॉलीबॉल संघटनेचे अध्यक्ष किरण भोईर यांचे आभार मानले. भोईर यांच्या माध्यमातून बदलापूरमध्ये व्हॉलीबॉल राज्यस्तरीय स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. इंडोनेशिया इथं झालेल्या व्हॉलीबॉल स्पर्धेत भारताने जपान, इंडोनेशिया, कझाकिस्तान यासारख्या संघांविरुद्ध उत्कृष्ट कामगिरी केली. या संघामध्ये सोहमने देखील उत्कृष्ट कामगिरी केल्याने मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते त्याचा सन्मान करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक आणि ठाणे जिल्हा व्हॉलीबॉल असोसिएशनचे अध्यक्ष किरण भोईर, सचिव किरण बावस्कर यांच्यासह सोहमचे सहकारी आणि इतर व्हॉलीबॉल खेळाडू उपस्थित होते. आमदार किसन कथोरे यांच्या बेलवली इथल्या कार्यालयात हा कार्यक्रम पार पडला.
महाराष्ट्राच्या मॅचेस झाल्या होत्या, मुंबई टीमकडून तू खेळला होतास आणि आज देशाकडून खेळण्याची संधी मिळाली आहे. कुठल्या कुठल्या देशासोबत आपल्या मॅचेस झाल्या आणि काय सांगशील ते देशाला गौरव नाही?
आमचे बांगलादेश बांगलादेश कुवेत, इंडोनेशिया असे खूप चांगल्या चांगल्या टीमसोबत मॅचेस झाले. आम्ही सिक्स पोझिशनला प्लेसमध्ये आलो आहे. जर फिफ्थमध्ये आलो असतो तर पुढे चान्स भेटला असता वर्ल्ड चॅम्पियनशिपसाठी, पण थोडक्यात आम्ही हरलो ती मॅच, म्हणून आता हरलो आहे आम्ही.
ब- काय ब- स्वप्न काय आहे तुझं?
स्वप्न आता हेच होतं की पुढे इंडियासाठी खेळायचं आहे अजून आणि प्राईम व्हॉलीबॉल ते सगळे चांगले चांगले मोठमोठ्या स्तरावरती जाऊन जाऊन खेळायचे. खूप मोठी चांगली टुर्नामेंट झालेली बदलापूरमध्ये मागच्या वर्षी, ह्या वर्षी चांगली टुर्नामेंट झालेली सिनियर स्टेट. आम्ही तिकडे फर्स्ट प्लेससुद्धा आलेलो आणि खूप चांगलं आयोजन होतं बदलापूरमध्ये. खूप चांगली सोय झालेली, राहायची खायची चांगलं चांगली सोय होती.